नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आई या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. आई वात्सल्याची होते बरसात, आई तुझा हात. वात्सल्याची होते बरसात, आई तुझा हात. उन्हात आभाळाची छाया, आई तुझी माया. उन्हात आभाळाची छाया, आई तुझी माया. साठलेला गोड मध, आई तुझे शब्द. साठलेला गोड मध, आई तुझे शब्द. पोथी ग्रंथाची खाण, आई तुझे ज्ञान. पोथी ग्रंथाची खाण, आई तुझे ज्ञान. जिथे विश्व सारे येते, आई तुझे गाणे. जिथे विश्व सारे येते, आई तुझे गाणे. मिळे प्रेम आणि शांती, आई तुझी मूर्ती. मिळे प्रेम आणि शांती, आई तुझी मूर्ती. आई तुझी मूर्ती. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.